अ बाई शिटू, तर ती असतीन काही भांडे तर दे घासायला आणून, घासून घेतो मी एकट्टा आता. मग काय जेवणाचेच राहतात.
नाही आई, काही नाही, दिले सगळे, काही नाही.
हो, तो राजनही धुवा लागेन का हो? तो माठ धुतो बाई, आज 2 दिवस झाले तशीच सीख दिली माहिती त्याले.
धुतला आई.
काय लेवा, रिकामे धंदे नको करू ना.
हा गोंड उचलून ठेवतो त्याच्यावर. बया.
अय अय, कावा कावा, मॅट झाली का? काय उचला तू कोण? दाखव दाखव.
अहो, काही नाही ना, अति गच्चीवर आठवतो ना.
रिकाम टेकडे, कोण सांगितलं तुला रिकामे धंदे करायचा?
अहो, काही नाही ना.
काय झालं माय?
तुला शिल्लकचे धंदे करायचं कोण सांगितलं? एवढा भारी गुंड उचलतं नाही? हा, कोण सांगितलं तुला? आईन सांगितलं का कवाई?
काही बोलता का आई? काय सांगणार आहेत?
काय रे पट्टे, मी काल काही सांगलं रे काव पुरी? तू कोण रिकामे धंदे करतो का? तुला म्हटलं ना वजन उचलू नको.
जास्त शानपणा करू नको शिटू, तुला सांगितलं ना रिकामे धंदे करू नको म्हणून. अक्कल नाही का तुले? अक्कल नाही का जशी की? हा, बिनडोक्षीचे, एवढ्याला गुंड उचलता, मॅट झाली का तू?
अम्मा, काहीच नाही ना, अति उचलून ठेवून राहिली ना फक्त.
चिटू, हा आम्ही तुला एवढा जपून राहिलो कायसाठी? हा, तू अशी करतो. हा, अति मी भांडी घासून राहील ना बापा दिनू, तुला असं वाटेन की आईनच म्हटलं का इले उचल. मी तिला म्हटलं राजन धुतला, तिला म्हटलं कायले धुतला. एवढाला गुंड उचलतो शिटू, खरंच तो किती भारी, दोन गुंडाचा एक गुंड आहे ना, तो मोठा आहे ना. हा.
हो माय बाई, काय झालं हो?
नाही नाही, तेच ठेवून राहिली ना फक्त.
बोंबलू नको. उलच काही झालं की बोंबलत राहते नुसतं. सांगितलं तेवढं ऐकता येत नाही तिले. उपास काय करत राहते, स्वतःच्या मनात राजोटा करते.
हो माय, मम्मा पुरीला काय बोलून राहिले का मी घरी नाही म्हणून? नाही लहान झाली आता यायची. यायला वाटलं याची मावशी गेली तर ती बसेले. तुला की मामा ग मा पोरीला बोलून राहिले नाही, पाहुणे आहे नाही. काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं? शिटू काऊन रडून राहिली? काय झालं?
एकदम चुप चुप म्हणलं ना, अजिबात डोळ्यातले पाणी नाही आणायचं. उलच काही म्हटलं की नुसतं रडत राहते.
शिटू, रडू नका. सांगितलं ते ऐकत नाहीस, काही नाही, नुसतं मनानं करत राहतो. तुला आम्ही मॅट समजतो का तू आम्हाला? हा.
नाही नाही नाही, काय झालं? काय झालं? मला सांगा, मी सांगा, मा पोरीला काही नका करू. काय झालं?
अहो बाई, काही नाही झालं. हे पोरगी गुंड उचलून राहील ती पाय, एवढा मोठा गुंड उचलला या पोरीनं, म्हणून तो दिनू कल्ला करून राहिला. काही नाही झालं. आणि आमच्या बाईच्या तर डोळ्यातून बातच गंगा, यमुना, सरस्वती निरा वाहायलाच लागतात. उलसं काही म्हटलं की तिच्याच हितासाठी शिटू बाई, तसाठी आहे ना सारं. हा.
हो ना आई, मी नाही धावलं, फक्त गॅसच्या बटावर ठेवून देतो.
आई हे अशीच करत राहते. मग आईनं दिवाणावर खुर्ची ठेवली आणि त्याच्यावर उभी राहिली, त्या सज्जावरचं काही काढायला. सांग आई, दिवाणावरची खुर्ची पडायला किती वेळ लागते? हा, अशी करत राहते मॅटासारखी. त्या डोक्यात का मॅट भूत घुसला काय माहित काही. बिनडोक्षाची, स्वतःला जपावतं नाही.
नाही नाही जवाई बा, नाही, तिला बोलू नका. मी सांगतो तिला समजावून. तुम्ही तिला मारू नका.
अरे मामीजी, तिला कायले मारणार आहो मी? तिला मारून नाही मी. मग विचारा तिले, पाच बोटाची थापड तरी लावली का कधी? तिले बोलून याच्यासाठी राहिलो मी. हे पा, एवढा मोठा गुंड पा, तुम्ही उचलून पहा, हा गुंड किती भारी आहे. हा, काय डोक्याची मस्त उचलून त्या गॅसच्या वट्यावर ठेवून राहिली. मग आता कोणाला म्हणती? आईले म्हणती, तुम्हाला म्हणती, मला आवाज देती. हा, अशी करते म्हणून बोललो तिले.
हा, हो हो. माय, किती नाटके आहेत दोघंही माय लोक. हा, ते बाई म्हणे ते बराबर आहे. माय मा पोरीले सासरवास करतात नाही, दोघं माय लोक मिळून मा पोरी सगळं भांडतात, तिला मारतात नाही. बराबर आहे. मी आले नसती तर आता पाहुण्यानं मारलं असतं मा पोरीले. माय, असंच करत असतील व. आणि पाय ना काय नाटके आहेत. मी आली नाही तर लागे म्हणतात काही नाही, आम्ही तिच्याचसाठी म्हणतो. माय बाई, माय पोरगी ढसं ढसं लढून राहिली. ती बाई म्हणे ते बराबर आहे व. माय बाई, काही खरं नाही मा पोरीचं. शिटू, लढू नको तू, लढू नको, मी हाव ना, लढू नको. आसू पुस बाई, आसू पुस.
मावशी, रडत नाही, ते ओरडले ना.
आव मग ओरडला तर तोल्यासाठीच ओरडते ना, त्याचा जीव गुत्ते तोल्यात म्हणून करते तो तसा. तुला माहित नाही का? हा, निरा डोक्षावर आहे बायको इन बाई, निरा डोक्षावर आहे माय. असा नवरा भेटणं नशिबानच गोष्ट आहे. उलसक नाही करू देत बायकोले काही. पाजी, <laughs> ठेव रे तो गुंड खाली. का हातावर घेऊन डोक्षावर घेऊन वागवतं का आता तो गुंड? जाय ठेव त्या गॅसच्या वट्यावर. आसू पुसू पोरी. हे तर माय लढणं तर बाई निरा आमच्या शिट्टीवरच आहे, बातच लळ येते.
बाई, आसू पुस, लढू नाही बाई, लढा काय लागते? आता इले विचारायला नाही पुरत मला काही. दोघंही मायलेकं तीच आहेत. मा पोरीनं काही म्हणलं गिनलं तर नसतोच माय, मारतीन गिरतीन दिले. ते बाई म्हणे ते बराबर आहे बाई. मा पोरीले हाय सासरवासच. पाय ना, मी उलशिक गेली नाही घराच्या बाहेर तर लागे दोघंही माय लोक आले कसं कसं तिच्या संग भांड्याले. माय, असेच भांडत असतील व, म्हणून बिचारी दबू दबू राहते. काय सांगीन, काय करीन, माहेरातही माय नाही. अति पाहिलं तर काही खरं नाही. काही विचारत नाही मी, विचारत नाही. शिटू, लढ नको बाई, तोल्यासाठी म्हणतात, तोल्यासाठी म्हटलं ना पाहुणे ना. हा? ते सासूबाई तोय किती काळजी करते. हा? लढू नको.
<laughs> लढत नाही ना मावशी, पाय ना कशी बोलतात मग मला. द्या तो गुंड उचलून तिथे ठेवून. आता का घेऊन वागवता का तो?
नाही नाही, थांब थांब तू 2-4 महिने थांब, माझ्या लेकरू जसं मोठं होऊ दे का डोक्यावर देतो गुंड मी. आणत जाय मग पाणी, भरत जाय किती भरतं पाणी तर मग.
<laughs> हो, द्या माझ्याजवळ तो गुंड. बोल नका तिले, बोल नका.
ओ मामीजी, तिले मी बोलणारा कोण बापा, तेच मला बोलते.
हा हा, बस झालं. माया मावशी जवळ माई घरात नका करू. मावशी माली आहे ते, तुमची नाही.
दे रे तो ठून, तर ती विचार दे, वट्यावर दे तो ठून.
हो, चाल, मी चाललो मग.
हा, जा.
चाल माय, मी ते भांडे घासतो. भांडे घासून राहील तिची मी. हा, यानं कल्ला केला म्हणून आली.
पाय ना कसे नाटके आहेत. बराबर आहे, त्या बाईनं असंच सांगितलं होतं की लोकांच्या देखता भल्लं नाटक करतात दोघं मायलेकं. मांग लागे इतके तिले बोलून राहिले, ते पाहुणा लागे लांड डरकावून राहिलता का पोरीवर. हा, सासू बी तिची. आणि मी आली नाही तर पाय ना कशी लागे चालला गेला पाहुणा लागे हसून. ती बोलते म्हणते मले नाही. माय बाई, माय सासू पाय ना मग भांडे घासू राहील ती म्हणते. नाही बाई, लय नाटके आहेत बाई हे. ती बाई म्हणते ते बराबर आहे बाई. पण मी विचारू तर विचारू कसं या पोरीले? एकटं सोडतही नाहीत ना इले.
इले मला विचारच लागेल. इले विचारतो ना, हिच्या बापाले फोन लावतो बाई, बोलावूनच घेतो हिच्या बापाले, घेऊन चला म्हणतो आपल्या घरी. नाहीतरी बायतपणाचं निमित्त आहे. तती जातो त्या रत्नीला इतरावडी तर त्या रत्नीला देतो घराच्या बाहेर काढून. का मा लेकीचं काही नाही का तती. मी घेऊनच जातो बाई इले. तती साजरी मोकळी सांगी नाही मले. अति भेते हे या लोकाईले, अति सांगणार नाही. तती नेतो इले, तती सांगतीन तरी मग मनापासून मले खळलू खळलू विचारतो मी आना शपटा घालू घालू, मग तर सांगीनच ना. स्विटू बाई, तू भिऊ नको, भिऊ नको कोणाले, मी हाव. हा, काही करत नाही तुले कोणी. बाई, पाहुणा पाहुणा मारते का बाई? सासू बोलते का बाई तुले?
आ? <laughs> हा, मावशी, ते म्या गुंड उचलला म्हणून त्याच्या जीवावर आली. ते मला काहीच नाही करू देत. जोरसं भर नाही उचलू देत ना. आता आज गुंड उचलला. माझ्या सासूबाई तसाच लय जीव लावतात मला. आणि मग म्या दिवाणवर खुर्ची ठेवली आणि त्याच्यावर ना त्याच्यावरची काढायला गेली आणि ते होते घरी, मला लक्षच नाही. आले तिकडून ते बाई बसले बोलत. <laughs> अहो आत्या, त्या सज्जावर होती हं. माहिती थैली, त्या थैलीत की नाही शिल्लकच्या लय साड्या पडेल आहेत. म्हटले काढतो, देऊन देतो कोणाले. हा, तर म्हणून चढली त्याच्यावर. झालं ते. मावशी, मला कोणी बोलत नाही. मार ना तू, काय म्हणते, मारू नका. <laughs> मावशी, मला ते काही मारतात काय? <laughs> मला मारत गिरत नाही कोणी. मला लय लाड करतात मावशी माझ्या घरातले लोक. <laughs> ते मला मारणं तर दूरच दूर बोलत नाही. ते फक्त माझ्यासाठी बोलतात ना, असं ऐकलं नाही की. नाही तर मला कधी कोणी काही हुई नाही म्हणत. <laughs> तू काही लावतो म्हणते, म्हणतो मारू नको. <laughs> मला असं येत जाय. ते काय मारतात मावशी मला?
म्हणून तर मग इतकं लढत जात जायस. हा, लपो लपो अजून मावशी जवळून लपो. मी का माय हो तुई? तुई माय असते तर सांगलं असतं त्या पोटातली गोट. हा, माझजवळ नको सांगू, लपून ठेव माझजवळून अजून.
हे काय लावलं तुम्ही? अहो, मला कोणी मारत नाही ना, काही बडबड करतो का तू? असंच म्हणशील, खराब वाटेल ना त्याले. काही लावत राहतं. मला रड तसं येते, तुला माहिती ना, मला उलसक कोण ओरडलं की मला रड येते. काही लावत राहते. जाय बाई, सासू भांडे घासू राहिली, जाय धुऊ लागते इले.
काय झालं?
काही नाही इन बाई, काही नाही. ती काय सांगून नाही राहिली काय मला? हो हा, ते का ते मासूम काहीच नाही बोलली. <laughs> ते मला काहीच नाही सांगितलं तिनं, मला काहीच नाही सांगितलं. इन बाई, तिनं मला काहीच नाही सांगितलं काही. देवाची आण, तिनं मला काहीच नाही सांगितलं.
हे या मावशीला काय झालं? अ मावशी.
अहो इन बाई, म्या तसं नाही म्हणलं माय, म्या म्हणलं फक्त काय काय म्हणते ते. आणि सांगे ना, सांगलं तर आमच्या मागं बी सांगेन ना, आमचं कौतुकच सांगते ते. <laughs> तिले दुःख म्हणून नखाचं नाही आमच्या घरी. <laughs> चला बसू तर ते उन्हात घंटाक भरण, मग जीव.
हा, हो हो. स्विटू, तू भिऊ नको, मी हाव. हा, मी हाव, तू भिऊ नको.
कायच्यासाठी कायच्यासाठी भिऊ मी?
काय चालू आहे माय, जाऊ दे, बोलत असते काही. चल बाई, इन बाई, मी बसतो उन्हात, या तुम्ही बी मा मांग. अति बसू म्हणलं पायरीवर, साजरं ऊन आलं.
हो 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 जी, येतो ना, येतो ना. स्विटू, तू भिऊ नको हा, मी हाव. आता मी समद्याचे एक एक तपास लावतो, तो बाबाले फोन लावतो मी हा.
हा, कायले हो मावशी, बाबाले कायले?
चुप बस ना, कला नको करू, चुप बस. काही समजत नाही बाई या पोरीले. लयच भोळी हाय व माय, लय साधी भोळी हाय. आणि या खजाल लोकांना फायदा घेतला खरंच व माय. ते बाई म्हणे ते बराबर आहे. माय गरीब गाय कसायाच्या हातात लागली.
अरे स्वीटू.
हा, आली.
माय, पाहुण्यानं काय लावा दिला? जाऊ का नाही त्याच्या मांग मांग? काय म्हणते तो? अति नाही अति मी आले तर लागे तर ती जाऊन बोलती काय मा पोरीले?
काय म्हणता?
साजरी लागत नाही बाई. काय म्हणू आता तर ते खायला जाऊ मी?
ओ इन बाई, ये ना वा, ये ना, बसू ना घंटाक भर उन्हात, मग जीव एका परी.
आ हो हो, येतो ना. पाय किती शक्ती आहे. म्हणजे पोरानं तिला बोलावलं तिकडे तर मला लागे हे घराच्या बाहेर बोलावते नाही उन्हात बसायच्या निमित्तानं. म्हणजे मला ऐकून आलं पाहिजे तो काही बोलला गेला मा पोरीला तर नाही. लय चालबाज आहे दोघे मायला का खरंच ना. माय बाई, ती बाई म्हणे तेच बरोबर आहे. लयच नंबरी आहे ते.